बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
त्यांना फक्त सत्तेचा मलिदा खाण्यासाठी माजी खासदार राजू शेट्टी. आमदार राजेश क्षीरसागर यांनी माजी खासदार राजू शेट्टी यांची 500 एकर जमीन असल्याचा आरोप केला होता. या आरोपाला प्रत्युत्तर देताना माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले, या 500 एकर जमिनीचे सातबारे घेऊन आमदार राजेश क्षीरसागर यांनी 26 जुलै रोजी दुपारी 12 वाजता बिंदू चौकात हजर राहावे आणि मी स्वतः देखील त्या ठिकाणी उपस्थित राहतो. आमदार राजेश क्षीरसागरांनी लोकसभेतील विवरणपत्राव्यतिरिक्त 500 एकर सातबारे दाखवावे, ती सर्व जमीन त्यांच्या नावे करून बक्षीसपत्र करणार असं आव्हानही त्यांनी केलं होतं. आमदार राजेश क्षीरसागर यांना दिलेल्या आव्हानानुसार माजी खासदार राजू शेट्टी हे बिंदू चौकात पाऊस चालू असतानाही आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत आले होते. त्यांनी त्यांच्यासोबत स्टॅम्प पेपर आणला होता. त्या स्टॅम्प पेपरवर नमूद केलेला मजकूर सर्वसक्षम वकिलांनी वाचून दाखवला. त्यानंतर त्या स्टॅम्प पेपरवर माजी खासदार राजू शेट्टी यांनी स्वाक्षरी केली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले,
खरं तर आता सध्या सत्तेच्या दिशेनं जाणाऱ्यांची रीघ लागलेली आहे. काही लोकांना स्वतःची कातडी वाचवण्यासाठी जायचं आहे, चौकशा टाळण्यासाठी जायचं आहे आणि अनेक लोकांना त्या सत्तेचा मलिदा खाण्यासाठी जायचं आहे. 50,000 कोटीचा मलिदा शक्तिपीठ महामार्गामध्ये सुद्धा दिसतो आहे आणि त्यामुळं त्या बाजूला रीघ लागलेली असताना शेतकऱ्यांच्या जमिनी वाचाव्यात, kolhapur शहरासहित kolhapur जिल्हा, सांगली जिल्ह्याला महापुराच्या खाईमध्ये लोटलं जाऊ नये म्हणून आम्ही या कृती समितीच्या माध्यमातून ताकदीनं विरोध करायला लागलेला आहे. आता जी काही थोडीफार प्रामाणिक माणसं राहिलेली आहेत ती चळवळीमध्ये राहिलेली आहेत. तुम्ही स्वतः स्वार्थानं बरबटलेले आहात, तुमच्यामध्ये धमक नाही सत्याला सामोरं जाण्यासाठी, म्हणून तुम्ही सगळे सत्तेकडे पळालेले आहात.
अशा परिस्थितीमध्ये परिणामाची पर्वा न करता सत्यासाठी लढणाऱ्या कार्यकर्त्यांच्यावर अशा प्रकारचे बिनबुडाचे आरोप करणाऱ्यांना अद्दल घडली पाहिजे आणि समाजानं सुद्धा त्याचा विचार केला पाहिजे, असं मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं.
यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, सुनील मोदी, अवधूत साळुखे यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.